नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं marathi gruhini special चॅनलमध्ये. तुमच्या घरीसुद्धा जास्वंदीच्या फुलाचं झाड आहे आणि त्याच्या ज्या कळ्या आहेत त्यांना प्रॉब्लेम आहे, कळ्याबरोबर ओपन होत नाही आहेत, फुलं मोठे होत नाही आहेत किंवा ज्या कळ्या आहेत ते उमलण्याच्या अगोदरच गळून पडत आहेत. तर असा जर प्रॉब्लेम असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की काही घरगुती उपाय करून आपण या प्रॉब्लेमपासून सुटका पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर हे माझं जे जास्वंदीचं झाड आहे, अगोदर फुलं छान यायची आणि मी काही घरगुती उपायसुद्धा करत होती, पण काही वेळेनंतर काही कारणास्तव मला यामध्ये खत घालण्यात भेटलं नाही आहे आणि त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. पण नंतर मला असं वाटलं की नाही, ह्या कळ्या बरोबर ओपन नाही होत आहेत, आपण पुन्हा याला खत दिलं पाहिजे. तर त्यानंतर मग मी काही घरगुती उपाय केले आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता किती छान हे फूल उमललेलं आहे, मोठं झालेलं आहे. तर सर्वात अगोदर जे आहे, तर मी या अगोदरसुद्धा व्हिडिओ केला होता, त्यामध्ये मी सांगितलं होतं की आपण जी चायपत्ती वापरतो ती चायपत्ती तुम्ही स्वच्छ धुवून सुकून त्यानंतर झाडांना देऊ शकता, किंवा जर साधी चायपत्ती थोडीशी घ्यायची आणि ती पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे एक लिटर पाण्यामध्ये अर्धा चमचा चायपत्ती टाकायची, पूर्ण चोवीस तास ठेवायचं, त्यानंतर ते पाणी तुम्ही झाडांना देऊ शकता. दुसरं म्हणजे हळद, तर एका एक लिटर पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये एक चमचा हळद टाकायची, छान मिक्स करायची, तीसुद्धा थोडा वेळ ठेवायची आणि ते सुद्धा पाणी तुम्ही झाडांच्या मुळांना देऊ शकता. फवारे पण तुम्ही त्या पाण्याने मारू शकता. हे झाले दोन उपाय. तिसरा उपाय म्हणजे याला आपल्याला खतसुद्धा घालावं लागतं. तर खतमध्ये मी यामध्ये शेणखत घालायची, पण ज्या ताईंकडून मी शेणखत घ्यायची ती आता का खूप महिने झाले भेटलीच नाही आहे, ती न नाही भेटली तिथे, त्यामुळे खत मी घातलं नाही आहे. आणि इथे आजूबाजूला कुठे खत व्यवस्थित भेटेल माहिती नव्हतं, त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. तर नंतर कळालं की इथे बाजूला एक तबेला आहे, तर आम्ही तिथे जाऊन म्हटलं चला आपण शेण आणूया. तर बाजूवाल्या ताई आणि आम्ही गेलो, तिथे सुकलेलं शेण होतं ते आणलं आणि ते शेण टाकलं मी या झाडांच्या मुळाशी थोडंसं, आणि पंधरा वीस दिवसच झाले, नियमित पाणी वगैरे दिलं मी आणि पंधरा दिवसातून एकदाच मी टाकलं होतं. तर हे अशा कळ्या होत्या, पण जसं शेणखत मी यामध्ये मिक्स केलं मातीमध्ये, त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मॅजिकल झालं आणि हे फूल आहे ना किती छान असं मोठं उमललेलं आहे. तर तुम्हीसुद्धा शेणखत ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.